कवी खरमांच्या अंगाईत पुस्तक झालं प्रकाशन. करंजाळे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणेचे ऋण फेडण्यासाठी राज्यमान्य कवी खंडू रघुनाथ माळवे उर्फ डॉक्टर ख र माळवे खरमा यांचे नुकतेच बालसाहित्य पुस्तिका अंगाईत चौथ्यांदा प्रकाशित करण्यात आलं. कारण खरमांचा जन्म उदापूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे अत्यंत गरीब कुटुंबात झाला आणि त्यांचं शिक्षणही प्राथमिक शाळेत झाल्याने व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंजाळे चा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त श्रावणधारा काव्य महोत्सव समिती ओतूर च्या आयोजित कविता संग्रहाचं प्रकाशन समारंभ आणि चित्रकला पारितोषिक समारंभही उत्साहात पार पडला. बालसाहित्य अंगाईत या पुस्तकाचं प्रकाशन माननीय विठ्ठल भोईर, गटविकास अधिकारी, माननीय अमोल जंगले, गटविकास अधिकारी जुन्नर या मान्यवरांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय वीरा धोंडगे, शिक्षण विस्तार अधिकारी जुन्नर, माननीय पावी भौरले, शिक्षण विस्तार अधिकारी आंबेगाव, माननीय बा म भालेकर, साबा मांडवे, विजय काटे, सुनील मुंडे, राजेश साबळे प्रकाशन अध्यक्ष, सुरेश डुंबरे, डॉक्टर प्रवीण डुंबरे, संजय गवांदे, रणजित पवार संपादक, नागेश हुलवळे संपादक, उत्तम सदाकाळ, संजय धोत्रे, पोपट राक्षे यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात सर्व आजी माजी सरपंच, ग्रामस्थ व विद्यार्थी खुबी करंजाळे येथे उपस्थित होते. तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना विनामूल्य अंगाईत हे पुस्तक वाटप करण्यात आलं, तर उपस्थितांचा सत्कारही उत्साहात पार पडला.